क्रिकेटला ऍड करून घ्या आणि दोन्ही संघाच्या संघनायकांना विनंती आहे, त्वरित आपण टॉससाठी या. आलोक 11 आणि कसबा 11 दोन्ही संघाचे संघनायक टॉससाठी यायचं आहे. मातोश्री 11ने केलेली तोडफोड बॅटिंग आपण पाहिली. 85 धावांचं एक विशाल टार्गेट इथे मात्र सजवलं गेलं. 86 धावांचं टार्गेट घेऊन आता कॅम्प अल्शिफा ही टीम मैदानामध्ये उतरेल. मॅच संपणार नाही, कारण मॅच मध्ये काय होईल सांगता येत नाही. कारण एका बाजूने अगदी पाहिलं तर बबलू तोडकरचा धमाका आपण पाहिला, दुसऱ्या बाजूने वाशिक शेखची तडफदार बॅटिंग अजून बाकी आहे. याच मैदानामध्ये 24 चेंडूमध्ये 93 धावांचा खेळ केला होता. आज ती खेळी परत आठवावी लागेल. पण अगदी तो माहोल वेगळा होता, हा माहोल वेगळा आहे. इथे ती बॅटिंग होणार का हे मात्र पाहावं लागेल. चला आलोक 11 आपला एक अतिरिक्त खेळाडू इथे पाठवून द्या, कारण टीम लिस्ट ऍड करायची क्रिकेट हिरोजला. तुमचा एक अतिरिक्त खेळाडू पाठवून द्या. आणि त्याचबरोबर कॅप्टन टॉससाठी या. कसबा 11 संघाचे संघनायक या ठिकाणी आलेले आहेत. आलोक 11 आपला संघनायक त्वरित समालोचन कक्षामध्ये पाठवून द्या, कारण दुसऱ्या मॅचचा टॉस होणं गरजेचं आहे. आलोक 11 आपला संघनायक लवकर पाठवून द्या. चला मातोश्री 11 लवकर क्षेत्ररक्षण लावून घ्या. आघाडीची जोडी मैदानामध्ये येते, वाशिक शेख आणि अर्शान हे जोडी मैदानामध्ये येते. आघाडीची जोडी 86 धावांचा.